नातेपुते पोलीस ठाण्याच्या वतीने फोंडशिरस येथील नागरिकांना आवाहन. नातेपुते पोलीस ठाण्याच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय की माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून ते दिनांक सहा सहा दोन हजार चोवीसपर्यंत आदर्श आचारसंहिता अंमलात असून सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशन माध्यमांद्वारे कोणत्याही समाजाच्या, जाती धर्माच्या धार्मिक भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या posts, comments, story, status, digital banner असे प्रकार वरील माध्यमांद्वारे करू नये असे आवाहन नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे साहेब यांच्या वतीने येथील ग्रामस्थांना करण्यात आले.
पोलीस ठाण्याहून इथं आलेलो आहे. प्रथमतः ग्रामस्थांचं मी प्रभारी या नात्याने अभिनंदन करतो की आपण जसं आचारसंहितेमध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे, तसंच उद्याचा निकाल झाल्यानंतर कुठल्याही गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी आम्ही आमची पेट्रोलिंग आहे. आपलं तसं पाहता गाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अति अतिशय शांतताप्रिय गाव आहे. आपल्याला पण माहिती आहे, असलं म्हणजे सगळ्याला माहिती आहे की आपलं फोंडशिरस गाव एकदम शांतताप्रिय आहे, सौजन्याने नांदतंय, कुठलीही घटना इथं घडत नाही. आणि जसं म्हणलं, एखादा जर गावात नाटाळा असेल तर कायद्याची काठी जी आहे ती नाटाळ्याच्या मारू काठी कायद्यानेच मारणार आम्ही. त्याच्यामुळं पोलीस विभाग जागृत आहे. आणि तसं पाहिलं तर सर्व ग्रामस्थांचं नातेपुते पोलीस ठाण्याला सहकार्य असतंच. आपण पाहतो सध्या दिवसमान उकड्याचे आहेत, काही चोरीचे प्रकार घडू नये यासाठी पण पेट्रोलिंग आम्ही वारंवार वाढवलेली आहे. रात्री गाडी ही फिरतीच आहे आपली, पण उद्याच्या निकालामुळं कुठला वादविवाद होईल हे अपेक्षित नाही. तुम्ही पण आम्हाला सहकार्य करता की उद्याचा जो निकाल लागल काही लागल त्याच्यामध्ये कुठली निवड मिरवणूक असेल परवानगीशिवाय कुठली निघणार नाही, कुठले बॅनर असतील किंवा त्याच्यामुळे कुठला वाद आपला भावकीमध्ये होणार नाही, एवढं तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि काही तुमच्या सूचना असेल तर सांगा किंवा पोलीस स्टेशनला वैयक्तिक भेटा, काय असेल अडचण कोणाची, बरोबर. एवढं आमच्या सूचना कमी सूचना आहेत की उद्याचा जो निकाल आहे त्याच्यामुळे कुठल्या गावात किंवा भावकीत कुठला वाद होणार नाही आणि एवढे शांतता तुम्ही पाळायची. धन्यवाद.